नमस्कार. नांदेड लोकसभा मतदारसंघातील उमे भाजपाचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची निशाणी कमळ, ह्या कमळ निशाणी पुढचं बटन दाबून यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं. कारण कारण या ठिकाणी प्रतापराव पाटील चिखलीकर हे सरपंच पदापासून, जिल्हा परिषद सदस्य पदापासून, आमदार पदापासून खासदार पदापर्यंत पाच वर्षाचा त्यांना अनुभव आहे आणि ह्या अनुभवाच्या जोरावर आपल्या भागाला विकास गंगा आणण्याचं काम ते त्या माध्यमातून करतील. त्यानंतर या भागातले आमदार राजेश पवार यांच्या माध्यमातूनही ह्या भागामध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये, पुलांच्या बाबतीमध्ये मोठा विकास निधी या परिसरामध्ये आलेला आहे. त्यानंतर या भागामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विकास आपल्या भागाचा होऊ शकतो. आज आम्ही या भागामध्ये काम करत असताना तीन कारखाने उभे केले, या भागातील तरुणांच्या हाताला काम दिलं, डेअरी चालू केली, डेअरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या दुधाचा जोडधंदा करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली. या भागातल्या युवकांना, या भागातल्या आमच्या महिला भगिनींना मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध करून वेगवेगळ्या महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांना उभं करण्याचं काम केलं. आणि ह्या भागाला जर आपल्याला पुढे न्यायचं असेल, मोदी साहेबासारखं या देशाला सक्षम नेतृत्व लाभलेलं आहे आणि मोदी साहेबांच्या रूपानं आपल्याला आपल्या देशाला जागतिक महाशक्ती विश्वगुरू करण्याचं स्वप्न जर साकार करायचं असेल तर येत्या सव्वीस तारखेला कमळापुढचं बटन दाबून, कमळ निशाणीचं बटन दाबून आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करावं, आशीर्वाद द्यावा, ही नम्रतेची विनंती नायगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी करतो. धन्यवाद.